हा, झाले का रेडी सगळे? दादा, काय सांगाल आपण अं, कोणत्या ग- गटामधून उमेदवारी अर्ज केला आणि कोणत्या पक्षातून उमेदवारी केली?
मी गोलटगाव पंचायत समिती गणामधून उमेदवारी अ, दाखल केलेली आहे आणि Shivsena एकनाथ शिंदे गटाच्या मार्फत उमेदवारी दाखल केलेली आहे.
तुमच्या गटामध्ये खूप सारे प्रश्न आहेत. तुम्ही आता निवडणुकीत सामोरे जात आहात. तुम्ही निवडून आले तर लोकांच्या कशा समस्या सोडवणार ग्रामीण भागातील?
ग्रामीण भागामध्ये काय सगळ्या रस्त्याच्या, पाण्याच्या ह्या सगळ्यात मूलभूत गो- गोष्टी आहे आणि सर्वात जास्त म्हणजे शेतकऱ्यांच्या जे शिवरस्ते वगैरे आहेत ते मेन आहे. ते रस त्या समस्या पहिला सो म्हणजे सो- सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार.
तुम्ही किती वर्षापासून या समाजसेवेमध्ये काम करत आहात?
मी मागील पंधरा वर्षापासून ग्रामपंचायतचा सरपंच आहे. माझी मिसेस सरपंच होती आणि परिसरामध्ये धार्मिक कामामध्ये, सामाजिक कामा कामामध्ये नेहमी सहभाग असतो माझ्यावाला. मी सर्व पंचायत समिती गणामध्ये चांगलं एक व्यक्तिमत्व म्हणून ओबीसी समाजाचं गाजलेलं व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळं सर्व लोक मला ओळखतात आणि मी अजून आपल्या हातून कशी समाजाची सेवा होईल यासाठी आपल्याला एक पद पाहिजे, यासाठी मी या अं, पंचायत समिती निवडणुकीमध्ये उमेदवारी स्वीकारलेली आहे.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
काय, एकनाथ शिंदे हे सीएम असताना लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींना त्यांनी एक योज- लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे. आमचे माननीय खासदार संदीपानजी भुमरे साहेब हे एम आर जी एचचे मंत्री असताना त्यांनी आमच्या ग्रामीण भागामध्ये एम आर जी एचच्या विहिरी, गायगोठे, शिवरस्ते हे भरपूर कामं केलेली आहेत. त्यामुळे मी मतदार लोकांना सगळ्यांना आवाहन करेन की बाबा मला ते या सगळ्या याच्यासाठी हे करा म्हणून निवडून द्या आणि यापेक्षाही मी चांगले कामं करेन आपले.
आपलं नाव?
मी सचिन साहेबराव खलसे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.